गंगापूर रोडवरील कृतकोटी सभागृहात रामकृष्ण शारदा आश्रम, रामकृष्ण विवेकानंद सेवाश्रम, विवेकानंद केंद्र आणि जिवाळा ग्रुपतर्फे विश्ववंद्य स्वामी विवेकानंद यांनी शिकागोत दिलेल्या ऐतिहासिक व्याख्यानाला सव्वाशे वर्षपूर्ती झाल्याप्रित्यर्थ विवेकानंदांचा संदेश या विषयावर व्याख्यान झाले. मुंबईच्या रामकृष्ण मठ मिशनचे स्वामी कल्याणात्मानंद यांनी संस्कारातून उत्तम पिढी घडेल असे प्रतिपादन केले.
पूल पुढं पुलाचं काम पूर्ण करण्यासाठी प्रत्येकजण आपापला आपला वाटा उचलत होता. ज्याला जशी शक्ती होती त्याप्रमाणे करत होता. उद्देश हाच होता की हे श्री रामचंद्रांचं काम आहे आणि त्याला आपण मदत क-, आपल्या परीनं आपण त्याला हातभार लावायचा. तसं पाहिलं तर भगवंताच्या कार्याला कुणाचीही काही गरज नसते, तो आपलं कार्य आपण करू शकतो. पण आपण म्हणतो त्याप्रमाणे गंगा वाहते आहे, त्या गंगेमध्ये आपणच तिला हात लावून, त्या वाहत्या प्रवाहाला हात लावून आपणच आपले हात आपण आणि आपल्या हाताला आपण स्वतःला धन्य करून घ्यायचं असतं. जसं त्या जो ब्रिज पूल बनण्यात चालू होता त्यावेळी एका खारीलाही वाटलं की आपणही ह्या कार्यामध्ये काहीतरी मदत करायला पाहिजे. आता ती इवलीवलीशी खार काय मदत करणार, पण तिला वाटलं नाही, हे भगवंताचं काम आहे, आपण त्याला मदत करायला पाहिजे.
या कार्यक्रमात खुशालभाई पोद्दार यांनी स्वामी कल्याणात्मा यांचे पुष्पगुच्छ देऊन स्वागत केले. खुशालभाई पोद्दार यांनी मनोगत व्यक्त केले.
आणि त्या भाषणाची उजळणी करण्यासाठी आपण इथे जमलेलो आहोत. विवेकानंद स्वामीवरती प्रेम करणारे आणि आदर करणारे सर्व उपस्थितांचे मी स्वागत करतो. आणि आपली संस्कृती आणि ओळख जगाला माहीत नव्हती. स्वामीजीच्या या एका व्याख्यानामुळे भारतीय संस्कृती, विशेषतः हिंदू संस्कृतीची जाणीव, आपल्या तत्वज्ञानाची जाणीव आणि इतिहासाची जाणीव जगाला झाली. आणि हा फार मोठा उपक्रम आज आपण इथे साजरा करतोय. या प्रसंगी आपण सर्वांचे मी हार्दिक स्वागत करतो. धन्यवाद.
याप्रसंगी विवेकानंद केंद्रातर्फे झालेल्या भारतीय संस्कृती स्पर्धेतील विजेत्यांना पारितोषिके देण्यात आली. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन डॉक्टर रवींद्र शिवंदे यांनी केले. या कार्यक्रमाला खुशालभाई पोद्दार, बाळासाहेब मगर, डॉक्टर ज्ञानेश्वर पवार, डॉक्टर रवींद्र शिवंदे, शशिकांत पिसू, एकनाथ रानडे उपस्थित होते. नाशिक सिटी न्यूजसाठी प्रतिनिधी अभिषेक ताकाटे, नाशिक.